नमस्कार मित्रांनो, सर्वांचे स्वागत आहे Learn with Bhavesh या यूट्यूब चॅनलवर. आज आपण माझा आवडता ऋतू उन्हाळा 10 ओळींचा निबंध बघणार आहोत. चला तर सुरू करूया. पहिली ओळ आहे, माझा आवडता ऋतू उन्हाळा आहे. 2, उन्हाळ्यात माझी वार्षिक परीक्षा संपते. 3, उन्हाळ्यात माझ्या शाळेला सुट्टी लागते. 4, उन्हाळा म्हणजे सुट्टी, मित्रांसोबत खेळणे आणि निसर्गाचा आनंद घेणे. 5, उन्हाळ्यात दिवस लांब असल्यामुळे सूर्यास्ताचा नयनरम्य देखावा बघायला मला खूप आवडते. 6, उन्हात फिरणं, सायकल चालवणं आणि मैदानावर क्रिकेट खेळणं मला खूप आवडते. 7, उन्हाळ्यात येणाऱ्या आंब्यासारखे रसाळ फळ खायला मला खूप आवडते. 8, आम्ही समुद्रकिनारी भेट देतो आणि तेथे जलतरणही करतो. 9, समुद्रकिनारी वाळूचे किल्ले बनवायला ही मला खूप आवडते. 10, उन्हाळ्यात मी थंड सरबत, आईस्क्रीम आणि ज्यूसही पितो. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांशी नक्की शेअर करा व आपले चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.